नमस्कार, जय एकवीरा. सर्व आगरी कोली स्थानिक भूमिपुत्रांना माझं नम्र निवेदन आहे. उद्या 14 सप्टेंबर रोजी भिवंडीतून ठाणे मार्गे नवी मुंबई विमानतळाला घेराव घालून जासईपर्यंत एका चारचाकी गाड्यांचं रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं या मागणीसाठी हा लढा आपला सुरू आहे, जेणेकरून सरकारचं लक्ष या गोष्टीकडे यावं आणि म्हणूनच आपण हे रॅलीचं आयोजन केलेलं आहे. मी सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांना आवाहन करेन की आपण सगळेजण जास्तीत जास्त संख्येने या, कारण उद्घाटनाची वेळ जवळ येऊन ठेपलेली आहे, परंतु नामांतराविषयी अजून काहीही निर्णय झालेला नाही आणि म्हणून अशा वेळेस आपण सगळेजण एकजुटीने दिबा पाटील साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जाऊया. आपण सगळेजण रॅलीत सहभागी व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना जाहीर आवाहन, नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय दिबा पाटील साहेब.